श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज मकर संक्रांती आणि या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, आज वातावरणात प्रचंड सकारात्मक ऊर्जा प्रवाहित आहे. वातावरणामध्ये दैवी अलौकिक ऊर्जा जागृत झालेली आहे आणि अशातच जर तुम्ही हा मंत्र संपूर्ण ऐकला तर येत्या काळामध्ये तुमच्याकडे इतके धन आकर्षित होईल की त्याचा तुमच्यावर विश्वास देखील बसणार नाही. तुमची अडलेली कामे मार्गी लागतील, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, कारण यावेळेस जी वातावरणात सकारात्मक स्पंदने असतात ती तुमच्या सर्व इच्छा समजून घेतात आणि त्याच्यावरती तुम्हाला जे हवे ते ब्रह्मांडातून पाठवले जाते आणि ही तीव्रता इतर दिवसांपेक्षा या दिवशी जास्त असते. आणि म्हणूनच जर तुम्ही हा मंत्र संपूर्ण आज ऐकलात तर येत्या काही काळातच अगदी लवकरच तुमच्या जीवनात तुम्हाला हवे त्या सर्व गोष्टी मिळतील. तुम्हाला आजारपणापासून सुटका होईल, तुमच्याकडे धन इतके येईल की कोणाकडे हात पसरण्याची गरज लागणार नाही, अडलेली कामे मार्गी लागतील आणि तुमची सर्व संकटांपासून मुक्ती होईल. अट एवढीच आहे, हा मंत्र संपूर्ण ऐकायचा आहे. मंडळी, मकर संक्रांती ही हिंदू संस्कृतीतील अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा सण आहे. हा सण सूर्यदेवाच्या मकर राशीत प्रवेशाच्या दिवशी साजरा केला जातो. याच दिव दिवसापासून सूर्याचा उत्तरायण प्रवास सुरू होतो, म्हणजे सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे जाण्यास सुरुवात करतो. धार्मिक दृष्टीने उत्तरायणाला शुभ आणि पवित्र मानले जाते. असे म्हणतात की या काळात केलेली पूजा, दान आणि सत्कर्मे यांचे फळ अनेक पटींनी मिळते. मकर संक्रांती साधारणतः चौदा किंवा पंधरा जानेवारीला येते आणि हा सण भारतभर वेगवेगळ्या नावांनी आणि परंपरांनी साजरा केला जातो. कुठे याला उत्तरायण म्हणतात तर कुठे पोंगल, बिहू किंवा माघी असे नाव आहे. पण सणाचा आत्मा एकच असतो, आनंद, एकत्रितपणा आणि नव्या सुरुवातीचा उत्सव. मकर संक्रांतीचे वैज्ञानिक आणि नैसर्गिक महत्त्वही खूप मोठे आहे. या काळात दिवस मोठे होऊ लागतात आणि रात्र लहान होत जातात. सूर्यप्रकाश वाढल्यामुळे थंडी हळूहळू कमी होऊ लागते आणि निसर्गात चैतन्य येते. शेतकऱ्यांसाठी हा काळ विशेष महत्त्वाचा असतो, कारण नवीन पिकांची कापणी झालेली असते. त्यामुळे हा सण कृतज्ञतेचा आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. सूर्य हा ऊर्जा, जीवन आणि प्रकाशाचा स्रोत असल्याने त्याचे पूजन करून मानव निसर्गाशी आपले नाते अधिक दृढ करतो. प्राचीन काळापासून भारतीय संस्कृतीने निसर्गाच्या प्रत्येक बदलाला सणाच्या स्वरूपात स्वीकारले आहे आणि मकर संक्रांती हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक सुंदर परंपरा पाळल्या जातात. महाराष्ट्रात या दिवशी तिळगुळ वाटण्याची परंपरा आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संदेश या सणाचे खरे सार सांगतो. तीळ आणि गूळ हे उष्ण गुणधर्माचे असल्याने ते शरीराला ऊर्जा देतात आणि थंडीपासून संरक्षण करतात. याचबरोबर पुरणपोळी, भाजी, चकल्या, लाडू असे पारंपरिक पदार्थ बनवले जातात. अनेक ठिकाणी पतंग उडवण्याची परंपरा आहे. रंगीबेरंगी पतंगांनी भरलेले आकाश पाहताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो. पतंग उडवणे म्हणजे केवळ खेळ नाही, तर स्वप्नांना आकाशात उंच भरारी देण्याचे प्रतीक मानले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर मकर संक्रांती हा दानधर्माचा दिवस मानला जातो. या दिवशी गरजू लोकांना अन्न, वस्त्र, धान्य व धन दान केल्यास पुण्य लाभते अशी श्रद्धा आहे. अनेक ठिकाणी लोक नदीत स्नान करून देवपूजा करतात. गंगा, गोदावरी किंवा इतर पवित्र नद्यांच्या काठावर मोठ्या प्रमाणात भाविक जमलेले दिसतात. या सणामुळे माणसाच्या मनात सकारात्मकता, शुद्धता आणि परोपकाराची भावना निर्माण होते. संत परंपरेतही मकर संक्रांतीला विशेष स्थान आहे. भजन, कीर्तन, प्रवचन यांद्वारे लोक आध्यात्मिक आनंद घेतात. आजच्या आधुनिक काळात मकर संक्रांतीचे स्वरूप थोडे बदलले असले तरी तिचे महत्त्व अजूनही टिकून आहे. कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येतात, जुने मतभेद विसरून नाती गोड करतात. सोशल मीडियाच्या माध्यमातून हा सण जगभर पोहोचत आहे, पण तरीही त्यामागील संस्कार, मूल्य आणि संदेश आपण जपायला हवेत. मकर संक्रांती आपल्याला शिकवते की जसे सूर्य अंधारातून प्रकाशाकडे जातो, तसेच आपणही नकारात्मक विचार सोडून सकारात्मकतेकडे वळले पाहिजे. हा सण केवळ एक दिवसाचा उत्सव नसून तो आपल्या जीवनात आनंद, एकता आणि नव्या आशेचा प्रकाश पसरवणारा उत्सव आहे. आणि म्हणूनच मंडळी, या दिवसांमध्ये हा मंत्र ऐकणे अतिशय पवित्र मानले जाते. म्हणूनच हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल.
ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञानयज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटीसारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. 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 ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः. ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः.